नमस्कार मित्रांनो, कर्जमाफीच्या बाबत एक अतिशय महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. मित्रांनो, गेल्या महिन्यात 2-4 महिन्यांमध्ये राज्यामध्ये विविध विरोधी पक्षनेत्यांनी, विविध शेतकरी संघटनांनी उपोषण आणि आंदोलनं केली. कर्जमाफी मिळावी म्हणून शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा मिळावा म्हणून आंदोलनं करण्यात आली, परंतु त्याच्यावर राज्य सरकारने कोणत्याही प्रकारचा निर्णय घेतलेला आपल्याला दिसून येतच नाही. त्यामुळे आता शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा मोठा निर्णय घेतलेला आहे. जोपर्यंत कर्जमाफी होणार नाही तोपर्यंत आपल्या शेतामध्ये आणि घरावर आपण काळे झेंडे लावून सरकारचा निषेध नोंदवू, अशा प्रकारचं हे वेगळ्या प्रकारचं आंदोलन आता शेतकरी करण्याच्या तयारीत आहे. तर मित्रांनो, आता हे आंदोलन केल्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार का, सरकारवरती याचा काय प्रभाव पडणार आहे, हे संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला ही सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. मित्रांनो, नाशिक जिल्हा बँकेचे थकबाकीदार शेतकरी कोणीही कर्ज भरणार नाहीत, शेतकरी कर्जमुक्त होणार नाही तोपर्यंत सर्व थकबाकीदार शेतकरी आपल्या घरांवर व शेतांवर काळे झेंडे लावून शासनाचा निषेध करतील. यासह 10 ठराव ओझर मीग तालुका निफाड येथील जनशांतीधाम येथे झालेल्या शेतकरी कर्जमुक्त महाअधिवेशनात मंजूर करण्यात आले. अधिवेशनात पहिल्या सत्राचे अध्यक्ष श्रीकांत तराळ तर दुसऱ्या सत्राचे अध्यक्ष विठ्ठल राजे पवार हे प्रमुख होते. प्रमुख मार्गदर्शक म्हणून सतीश देशमुख, शिवराम पाटील, डॉक्टर श्याम आष्टेकर, प्रवीणकुमार राऊत, श्रीकांत मोरे पाटील. सकाळी अधिवेशन सुरू करत असताना शरद जोशी यांच्या प्रतिमेचे पूजन करून ग्रंथपूजन करण्यात आले. भगवान बोराडे यांनी प्रास्ताविक केले. अधिवेशनात गॅट कराराबाबत श्री तराळ यांनी तर शेतकरी कर्जमुक्ती संदर्भात श्री राजे पवार यांनी मार्गदर्शन केले. बँकेबाबत आदिवासी सहकारी संस्थेचे राज्य अध्यक्ष कैलास बोरसे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी महाधिवेशनात विविध 10 ठराव मंजूर करण्यात आले. सर्व शेतकरी शनिवारपासून आपल्या घरांवर काळे झेंडे लावून शासनाचा निषेध करतील. कृषी न्यायालयांची स्थापना करावी, महाराष्ट्र ऊस उत्पादक महामंडळाची स्थापना करावी, महाराष्ट्र राज्य दूध उत्पादक शेतकरी महामंडळाची स्थापना करावी, महाराष्ट्राचे शेतमजूर कष्टकरी विकास महामंडळ स्थापन करावे, सरफेस कायदा रद्द करावा असे ठराव मंजूर करण्यात आले. मित्रांनो, श्री राजे पवार म्हणाले की कुणीही शेतकऱ्याने जिल्हा मध्यवर्ती बँकेचे कर्ज भरू नये. येणाऱ्या काही दिवसांत जिल्हा बँकेच्या विरोधात मोठा लढा उभा करू. मेळाव्याचे आयोजक भगवान बोराडे, कैलास बोरसे, दिलीप पाटील, रमेश अहिरे, सुधाकर मोगल, अर्चना कोल्हे, मोती पाटील, जयराम बहिरम, मुरलीधर दळवी, कांदीलाल भोई, संदीप पवार, बाबुलराव भोळे, राजू गायकवाड, कांदीलाल गवळी, काशीनाथ जगताप, भागवत अहिरे, पंढरीनाथ धून, दिलीप शिंदे, विजय हिरे, जालिंदर गाजरे, विश्राम कामाले, दगा पवार, रमेश अहिरे, बाळासाहेब बोरस्ते, रमेश बोरस्ते, सविता गवळी, छाया येवले यांच्यासह मोठ्या प्रमाणात शेतकरी या महाधिवेशनाला उपस्थित होते. शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ करावे व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्याची घोषणा पूर्ण करावी. जिल्हा बँकेने सक्तीची कर्जवसुली बंद करावी. शेतकऱ्यांच्या सातबारा खाते उतार्यावर लावलेली नावे रद्द करावी. राज्यातील सर्व शेतकरी संघटनांनी एकत्र येऊन लढा उभारावा. 10 नोव्हेंबरला सर्व राज्यभर चक्काजाम आंदोलन, रेल्वे रोको आंदोलन करण्यात येईल असे ठराव या अधिवेशनात करण्यात आले.